रायगडमधून एक मात्र धक्कादायक माहिती समोर येत आहे, ते म्हणजे बंदूक साफ करताना अचानक गोळी सुटल्याने महिला पोलीस कर्मचारी जखमी झाले आहे. ही घटना रायगडच्या पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस स्टेशनमधील ही महिला कर्मचारी आहे. ही महिला पोलीस स्टेशनमध्येच बंदूक साफ करत होती, तेव्हा तिच्या पायाला गोळी लागली. नूतन लाड असं या महिलेचं नाव आहे. त्यांनी उपचारासाठी पेणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना दाखल देखील करण्यात आला आहे. दादर सागरी पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस कर्मचारी नूतन रामचंद्र लाड या पोलीस स्टेशनमध्येच आपली बंदूक साफ करत होत्या, तेव्हा अचानक त्यांच्याकडून ट्रिगर दाबला गेला आणि ती गोळी सुटली. ही गोळी त्यांच्या पायाला घासून गेल्याने त्या जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना लगेच पेणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, पण त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये दाखल देखील करण्यात आलं असून सध्या त्यांची प्रकृती मात्र स्थिर असल्याची माहिती समोर येत आहे.